मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे पुणे दौऱ्यावरती आहेत. पुण्यातील मनसे कार्यालयात Raj Thackeray पोहोचले. त्यानंतर पुण्यामध्ये Raj Thackeray ंच्या बैठका झाल्या. पुण्यातील मनसेच्या पराभूत उमेदवारांसोबत Raj Thackeray यांनी चर्चा सुद्धा केली आहे. तर Raj Thackeray पुणे दौऱ्यावरती आहेत. पुण्यामध्ये मनसेचे उमेदवार पराभूत झाल्यानंतर या पराभवाची नेमकी कारणं काय आहेत हे समजून घेण्यासाठी Raj Thackeray पुण्यामध्ये पोहोचलेत. त्यांच्या बैठका सुद्धा पार पडतायत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेत. रोहन
जगदीश, खरं तर साडेसहा पावणे सातच्या सुमारास जे ते Raj Thackeray त्यांच्या पुण्यातील मनसे कार्यालयामध्ये पोहोचले होते आणि तिथे पराभूत जे उमेदवार आहेत त्या पराभूत उमेदवारांशी बातचीत जी आहे ती Raj Thackeray यांनी केलेली आहे, चर्चा केलेली आहे आणि उद्याचा दिवस देखील संपूर्ण दिवस जे ते Raj Thackeray पुण्यामध्ये असणार आहेत आणि या सगळ्या त्यांच्या आजच्या आणि उद्याच्या दौऱ्यामध्ये ते कार्यकर्त्यांशी बोलणार आहेत. नेमके पराभवाची कारणं काय आहेत, कुठे आपण कमी पडलो याबाबतचा अहवाल जो आहे तो या सगळ्यांना मागितलं तर माहिती समजते आणि आजच्या आणि उद्याच्या या दौऱ्यामध्ये हेच मंथन जे आहे ते Raj Thackeray ंकडून केलं जाईल. अवघ्या काही मिनिटांपूर्वी Raj Thackeray आताच मनसेच्या पुण्यातील कार्यालयातून बाहेर पडलेत आणि ते आता त्यांच्या मुक्कामीच्या ठिकाणी जातील आणि सकाळी उद्या जे आहे ते पुन्हा या सगळ्या कार्यकर्त्यांसमवेत आणि विभागांनुसार जे आहे ते Raj Thackeray बैठका घेत या सगळ्यांशी बातचीत करतील आणि नेमकी पराभव का झाला, पुण्यात मनसेला इतका फटका जो आहे तो का बसला, कारण काही एक उमेदवाराने मतं जास्त घेतील अशी प्रकारची शक्यता असताना देखील तितकी मतं जी आहेत ती उमेदवाराला पडली नाही.
जी
त्यामुळे आगामी महापालिकेच्या दृष्टीने या सगळ्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी जे ते Raj Thackeray ंनी ही जी आहे ती अशी बैठकांची सत्र जे आहे ते घेताना पाहायला मिळत आहेत.
रोहन, या बैठकांना पराभूत उमेदवार हे सुद्धा उपस्थित असणार आहेत का?
जगदीश, नक्कीच जगदीश, खरं तर या सगळ्या बैठकांना आजच्या उद्याच्या पराभूत उमेदवार शहरातील सगळे जे आहेत ते असणार आहेत. आता देखील पराभूत उमेदवारांशी Raj Thackeray ंनी बातचीत केलेली आहे, चर्चा केलेली आहे आणि उद्या जी बैठक होणार आहे पुण्यामध्येच ती बैठक होणार आहे.
हम्म
त्या बैठकीला देखील हे सगळे पराभूत उमेदवार आणि त्यांच्या विभागानुसारचे असणारे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते कार्यकर्ते तिथे असतील आणि विभागानुसार Raj Thackeray बैठका घेतील आणि प्रत्येकाला जे आहे ते यातून आगामी महापालिका निवडणुकीसाठी लढण्यासाठी जे आहे ते मनोधैर्य Raj Thackeray ंकडून दिलं जाईल. जगदीश.
जी धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल.